तेव्हा ना असे विंगेत मला दोन काळे कपडे घातलेले लोक दिसतात ना, लहान मुलं, तर मला कळतंय कोंबडी आहे. सो इतका तो आयकॉनिक ड्रेस पण होता आमचा ब्लॅक.
हं, हं.
नाही, कोंबडीचा आणखीन एक किस्सा म्हणजे मी, केदार सर, भरत सर, कुठेतरी अंकुश दादा पण होते, कुठेतरी काहीतरी तालीम चालली होती आणि रात्री अजय अतुलचा फोन आला केदार सरांना की काहीतरी सुचलंय, ये. एक कोंबडीचं रिइव्हेंट होत होतं. मग केदार सर बोलले, भरत चल, अंकुश चल. तर आपण रात्री गेलो तर मी होतोच ना त्यांच्याबरोबर, सिद्धा चल. तर मला चांगलं आठवतं, एवढी छोटीशी रूम होती त्यांची, कीबोर्ड होता, अजय सर होते आणि ते बोलले केदार सरांना की तुझा मोन्या बोलत नाही ना, घुम्या बोलत नाही, तर तो बोलेल ना त्याचा आवाज आपण आनंद शिंदेला घेऊ, म्हणजे तो बोलेल ना तेव्हा तो त्याच असं ते त्यांचं डिस्कशन झालेलं.
हं. हं.
आणि ती जी सिग्नेचर होती ना, म्हणजे त्यांनी, मला अजूनही आठवत आहे, सर बसले होते, केदार सर बसले होते आणि ते गात होते ना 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 ए कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी, असं काहीतरी असेल. तर ती जी सिग्नेचर होती ना ती त्यांनी तिथे क्रिएट केली होती.
हं. ओह!
आणि तेव्हा मला केदार सरांना अजय गोगावले म्हणाले की इथे ना आपण, कारण तो बोलत नाही ना, तर तो बोलला तर डायरेक्ट तो ह्याच लेवलला बोलला. आणि मग आनंद शिंदेना तिथे त्यांनी
हो. आणि अंकुश आणि भरतला त्यावेळेस हे गाणं आवडलं नव्हतं आणि अतुलला पण आवडलं नव्हतं.
ओह! हां?
आणि मी आणि अजय दोघंच कन्फर्म होतो की हे गाणं असायला पाहिजे, हे सॉलिड आहे.
अच्छा
आणि मी तर ह्याला सांगितलं ते येगो ये महिना आहे ना ते आम्हाला दे, हे नको आम्हाला.
ओह!
ते घुमोजी पुमोजी मला तर काही कळतच नव्हतं हे काय आहे, मला तर काही कळतच नव्हतं. बट जितेंद्र जोशींनी हे गाणं लिहिलंय कोंबडी पळाली, बट it is म्हणजे ते it's registered in history that song.
हं, हो. हं. हो.
जी नावं आहेत ना तुम्ही ह्या सिनेमाला धरून, म्हणजे मी एक किस्सा आता आपण शेवटाकडे आलो म्हणून सांगतो, मी रिलीजच्या इथे पण जी रिलीज पर्यंत येतो, पण जी नावं आहेत ना ह्या सिनेमाला आज 20 वर्षानंतर त्या प्रत्येक नावाने आपलं कुठेतरी अस्तित्व मराठी मनोरंजन क्षेत्रात उमटवलंय.
लिहिलंय.
म्हणजे दर्शन असेल, प्रियदर्शन असेल की जितेंद्र जोशी असतील. मी किस्सा सांगतो तो म्हणजे आमच्यासाठी सगळं स्वप्न होतं ना, भरत जाधव सुपरस्टार, त्यांच्यावर काम करायला, स्क्रीन शेअर करायला मिळतं, केदार सरांच्या सिनेमात काम करायला मिळतं. या सिनेमाचा रिलीज कमाल होता, कमाल. म्हणजे सरांना माहिती आहे या सिनेमाचे तिकीट ब्लॅकने व्हायचे. भारत माताचा भारत गेट तुटला होता
भिंत तोडली होती. गेट तुटला होता.
ओह!
हो.
है ना सर, भारत
भरतचा मोठा पोस्टर लावला होता मी
Yeah, it was
हां.
आणि डबल
आणि बघायला
grand.
रोलवाला.
गेलेले हे रात्री बघायला गेलेले तिकडे.
हो.
आणि भरत सर तेव्हा थोडे इमोशनल पण झाले होते. आणि मी कोण आहे माहितीये का, मी सत्यामधला तो शेवटचा गँगस्टर असतो ना, जो गोळ्या मारतो, सगळं बघणार आहे तुम्ही. विकू म्हात्रे सत्याची मैत्री. मला अंकुश दादा, भरत सर आणि केदार सरांची जी मैत्री आहे ना, I don't know, मला ना ती खूप भावते. कारण हे जेव्हा जेव्हा भेटतात ना तेव्हा हे जिथे थांबलेले असतात ना तिथून सुरू करतात.
हं.
मध्ये त्यांच्यात काही किती अंतर गेलेलं असेल तरी जिथे पॉज आहे ना तिथून सुरू. तर मला चांगलं आठवतं अंकुशदा, भरत सर आणि केदार सर ते कटआउट बघायला गेले होते आणि कडकडून मिठी मारली होती तिघांनी एकमेकांना की हे स्वप्न आहे ना. आणि भारत माताला भाई ज्या सिनेमात है ना सर,
कारण तेच आमचं लालबाग परळ, आम्ही लालबाग परळमध्ये वाढलो आणि भारत मातामध्ये सिनेमा बघणं आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती त्यावेळेस.
बरोबर. वाढलात. हो.
आणि त्याच भारत मातामध्ये आमचा सिनेमा जिथे भरतचा डबल रोलवाला कटआउट लागलाय, म्हणजे भरत पुढे उभा आहे आणि दुसरा भरत त्याच्या मागून असं बघतो आणि खाली जत्रा लिहिलेलं आहे.
कटआउट्स.
It was a very
मोठी गोष्ट.
आणि आम्ही कोंबडी एकदाच आयुष्यात एकमेकांबरोबर परफॉर्म केलंय गणेश कला क्रीडाला.
great feeling.
हो, महेश.
आणि आम्हाला लिटरली प्रॉपर एका रूममध्ये ना त्या लोकांना बंद करावं लागलेलं, कारण की ऑडियन्स स्टेजवर चढून मेकअप रूमकडे येत होते टू you know आणि पहिल्यांदा क्रांती आणि भरत परफॉर्म करतायत आणि तेव्हा जस्ट हिट झालेलं ते गाणं आणि ते 2-3 वर्षांनी हिट झालेलं गाणं, but it was madness, madness.
ओ. हां.
आणि नंतर मग आम्ही पुण्याला पण असे नाही का थिएटरचे दौरे करायचो बघायला की कसं बॉक्स ऑफिस चाललंय.
हो, हो.
आणि मग ही लोक फक्त कोंबडी लागलं ना की ते संपायला आल्यावर आम्ही फक्त थोडंसे जायचो, मी आणि भरत.
हां.
आणि मग ते सगळं नाणी बिणी उडवण्याचे सगळे प्रकार तेव्हा, म्हणजे तेव्हा साऊथला व्हायचे, मराठीत कोंबडीनंतर ते सुरू झालेलं.
पहिल्यांदा झालंय.
हो,
आणि केदार सरांनी मला, संजय खापरेला, त्यानंतर रमेश वाणी, गणेश रेवडेकर, कुशल, आम्हा 5 जणांना एक स्कॉर्पिओ दिली होती. आणि आम्ही नाशिक, त्यानंतर औरंगाबाद, त्यानंतर कोल्हापूर, इथे आम्ही 5 जण, आम्हा 5 जणांना थिएटरमध्ये फिरायला सोडलं होतं.
ओ.
आम्ही फिरलोय, म्हणजे दामोदर जे नाशिकचं थिएटर आहे, हे शाहू, ही नावं आम्हाला आत्ता माहिती आहेत, तेव्हा ह्यांनी सोडलं होतं, जाऊन बघा बघा तुमची कामं कशी झाली, असं केलं होतं सर तेव्हा.
बरोबर.
खूप खूप मस्त.
खूप म्हणजे आता बोलता बोलता जत्राच्या एवढ्या आठवणी आहेत, पण अल्टिमेटली जे काय आहे आमच्या आयुष्यात ते केदार सर, भरत सर आहेत, ज्यांच्यामुळे आम्ही सगळी ती पोरं उभी राहिलो.
काय होतं यार.
आणि म्हणजे तोच कॉन्फिडन्स घेऊन अजूनही विनोदाचा तर तोच कॉन्फिडन्स, म्हणजे ट ट प ल प या तिथे इन्स्टंट हे सगळं तिथूनच आलं. आणि तो आत्मविश्वास भरत जाधव सरांनी दिला. हे मी, कुशल, संजय खापरे, रमेश वाणी आणि गणेश येरवडेकर, तू आमच्या अपरोक्षही बोल, ते हेच बोलतील, कारण ते काय सांगतील हे करायचं आपण, असे होतो. पण झालंय आणि ते झालंय यार, 20 वर्ष झाली त्या सिनेमाला आणि अजूनही तो मॅजिक आहे.
वा.
एक पिढी लोक भेटतात, हा सर, एक बोलतात, अरे मी एवढा होतो 5 वर्षाचा पिक्चर बघितला तुझा,
दोन पिढ्या, दोन पिढ्या.
हो.
आणि तो आता दाढी मिशी लावून असा असतो, गट्टे असतो, बोलतो लय मोठं झालं रे, म्हणजे आपलं पण वय वाढलं असं होतं ना रे.
हो हो, मला आता तुमचं गाणं ऐकल्याशिवाय ना हा जेवायचा नाही.
मी सांगतो.
आणि हा म्हणजे कोण, माझ्या मोठे कोणतरी काका, मोठे दाढी मिशी, त्याच्या हातात एक बाळ.
म्हणजे एवढं महत्वाचं आहे की आपण लहानपणी खूप काहीतरी गोष्ट मोठी केली आहे, ती आता दिसते आपल्याला.
हा, आपण लहानपणी गेलेली मग.
येस.
पण आत्ताही जेव्हा जेव्हा लोक विचारतात, आजही कुठलं काहीतरी एक पोस्ट वगैरे आली जत्राच्या बद्दल तर खाली असतात की तुम्ही, आम्ही jatra2 पण एकदा जाहीर करून ठेवला होता.
हं. हो, हो.
नाही, ती कथा माझ्याकडे होती, पण एकदाच मला भरतने अडवलं की कदाचित ही कथा थोडी मॅच होतीये, तर तू जरा थांब, तू जरा चौकशी कर.
हं.
मी चौकशी केली आणि मला असं वाटलं ना त्यातला ना एक 10% भाग आहे ना कुठल्या तरी दुसऱ्या फिल्मला मॅच होतोय, म्हणजे जी येत होती.
हं. ओ.
त्यामुळे हा म्हणाला की केदार आपण नको करू, आणि आम्ही थांबवलं, इमिजिएटली थांबवलं.
दर्शनचीच फिल्म होती, ज्याने आधी आमचा जत्रा लिहिला होता त्याच्यात
हां हां, फक्त मला वा त्याचीच फिल्म, त्यालाच मी फोन करून विचारलं की असं असं आहे माझ्या डोक्यात आलेलं, हे मॅच होतोय का? तो म्हणाला नाही एवढा मॅच होतोय. तर म्हटलं नको करायला, म्हणून थांबलो.
कट केलं.
आमचं तेच आजही म्हणणं आहे की जत्रा 2 जर करायचा असेल, सगळं मान्य असेल, तरी आम्ही ना पुन्हा आम्हाला नव्याने बघण्याची गरज आहे.
हं.
त्यावेळेस आम्ही शून्य होतो, आता काय आम्ही ग्रेट नाही आहोत, पण आता जो अनुभव आलाय तो अनुभव आम्हाला बाजूला टाकायला हवा, आम्ही परत शून्य म्हणून काम करायला हवं. कारण तो रॉनेस जो होता, जो उत्स्फूर्तपणा आमचा होता, तो आता ना पॉलिश झालोय आम्ही थोडं.
हं.
आम्ही ना कुठली गोष्ट करताना ना 10 वेळा विचार करतो, काय तेव्हा विचारच नव्हता, तुला काय सुचतंय, मला काय सुचतंय, हे होतं काय, ते होतं का, तो एक पॅशन होतं. ते पॅशन आजही आहे, फक्त त्या पॅशनला थोडं आता ना मॅच्युअरनेस आलेला आहे.
हं.
आणि तेव्हा ना तो सगळा अवखळपणा होता, आणि तो अवखळपणा लोकांना 20 वर्षानंतर अजूनही आवडतोय, याच्यात यश आहे त्या सिनेमाचं.
म्हणजे मोन्याची गँग एक बँक लुटायला जाते, त्या बँकचं नाव आहे कर्ज फेडणे बँक.
हो, हो.
किंवा नाही, त्याच्यातला सगळ्यात
काढा रे गाड्या.
गाड्या गाड्या काही गाड्या गाड्या.
आवडलेला शॉट मला काय वाटतो माहिती आहे ना, की जिथे ते तारा ते सायकलवरून झालं, पाठलाग होऊन ती गाडी पोलिसांची येते, तो पोलीस समोर येतो, हे सगळे उभे असतात आणि तो खाड करायच्या
हा, सायकलवरनं.
नाही, मी
मुस्कटात नाही खाडकन
आधी हेल्मेट काढतो,
आणि हेल्मेट काढतो.
मुस्कटात मारतो,
हा,
हेल्मेट काढतो.
तसे बाकीचे सगळे रप रप रप.
हेल्मेट काढतो.
हा जो शॉट आहे ना, आणि बघ त्याच्या अगोदरचा पण शॉट आहे, अरे बँक मागून लुटूया रप सगळे.
हो यार, मागतो मागे बघतो.
हा जो एक इन्स्टंटपणा आहे ना, हा ना खूप मॅच्युअरपणा नाही आहे, हा अवखळपणा आहे.
बरोबर.
हा अवखळपणा आमच्यामध्ये आता येईल का जर दुसरा भाग करताना, आणि जर तो नाही आला तर एवढं नाही होणार आहे.
हां.
आणि एक आहे, या निमित्ताने मी खरंच सांगतो महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला, ज्यांना जत्रा खूप आवडतोय आणि ज्यांना वाटतंय जत्रा 2 यावं, खरंच तुम्हाला जर कुठली चांगली कल्पना सुचत असेल ना तर प्लीज कळवा. जर ती वर्क होत असेल ना तर तुम्हालाच जत्रा 2 बघण्याचं समाधान मिळू शकतं.
बरोबर.
कारण मला नाही सुचत आहे आता काहीच, आणि जोपर्यंत सुचत नाही तोपर्यंत करण्यात काही अर्थ नाही.
म्हणजे त्याचे मेम्स बनतात, म्हणजे ह्यांचा डायलॉग आहे, तुमचा ताब्या आमच्या राजूत आहे, ई तुमचा हे सगळे अजूनही आहेत. म्हणजे ते मस्त आहे.
हं.
म्हणजे तो पहिल्या सिक्वेन्सला आम्ही काहीतरी नावं घेतो ना, मोन्या सिद्धू, माझं नाव नको घेऊ वगैरे होतं ना, म्हणून ते हे काय सांगतात आता नाव नाही घ्यायची, आता आपली
हां, हो. एकमेकांचे. <chuckles>
नाही नाही, इव्हन
नाव आता नंबर ठेवायचे.
आता नंबर
इव्हन विजू मामाचा आणि वंदना वाकनीचा जो लव्ह ट्रायंगल आहे ना, तो सुद्धा खूप भारी आहे.
हो, मस्त.
माझी होशील का गाणं.
<laughs>
नाही, ते गाडी फास्ट चालव अजून, आता काय एक्सिलेटर उभा राहू.
हो हो,
हा
खूप भारी आहे तो, मला फार आवडतो तो सीन.
हो ते होतं ना की सांगतात की नाव घ्यायचे नाही, ओके मग मी कोण 1 2 3 मी किती आहे, तर त्याला सगळे शाबास करतात, शाबास.
म्हणजे
अरे श्यामाचा माझा नंबर बघा. मी छोट्या छोट्या गोष्टी आहेत म्हणजे.
नाही नाही, मला ते पण आता तो जे आता कसं आहे माहिती ना, तू शेवट क्लायमॅक्सला आल्यानंतर सगळे धडपडतायत, कोण कोणाला शोधतंय, कोण कोणाला शोधतंय, हे ह्यांचं एक वेगळं काहीतरी चालू आहे.
हो.
छोटी गोष्ट काय माहिती ना, याच्यातले बाकी कलावंत पण फार इम्पॉर्टंट आहे. म्हणजे लक्षात काय राहतं की साड्या गुंडाळून ती चार लोक स्टेजवर गेलेली आहेत आणि त्याच्यानंतर ते साड्या सगळ्या सोडून हाफ पॅन्ट आणि वर ब्लाऊज मध्ये धावतायत.
हो, फिरतायत तसेच धावतात.
हे हा मॅडनेस आहे हा सगळा.
Yeah.